की तेवीस तारखेला आपण तर जिंकणारच आणि राज्यभर फटाके फुटणार आहे, पण जर का महायुती जिंकली तर गुजरातमध्ये फटाके वाजतील. मी सगळ्या गुजराती लोकांना दोषी धरत नाही ना सगळ्या व्यापाऱ्यांना धरत, व्यापारी सुद्धा आपले आहेत. पण pankaja munde आज बोलल्यात, आज का काल बोललेले आहेत, तो व्हिडिओ पण आहे. मला पंकजाताईला खास धन्यवाद द्यायचे आहेत की पंकजाताई, तू एक फार मोठं काम केलंस, आमच्या महाराष्ट्राच्या डोळ्यावरची पट्टी तू काढलीस. जशी आमच्या चंद्रचूड साहेबांनी न्यायदेवतेच्या डोळ्यावरची काढली आणि स्वतःच्या डोळ्यावरती बांधली होती, तशी तू आमच्या महाराष्ट्राच्या डोळ्यावरची पट्टी काढलीस. तिने काय सांगितलंय की भाजपचं काम म्हणजे तिचे शब्द वेगळे आहेत, मी तुम्हाला त्याचा अर्थ सांगतो. भाजपचं काम म्हणे लय भारी असतं बघा. किती आहेत आपल्याकडे बूथ, किती आहेत महाराष्ट्रभर? नव्वद हजार. मग प्रत्येक बूथवरती भाजपचं दक्षता पथक आहे. नव्वद हजार बूथवरती दक्षता पथकं म्हणजे एकापेक्षा अधिक माणसं असतात. एक माणूस जरी धरला तरी नव्वद हजार बूथवरती नव्वद हजार माणसं, दोन धरली तर एक लाख ऐंशी हजार, तीन धरली तर त्याच्या पटीत. आणि सगळी माणसं गुजरातमधून भाजपने इकडे आणलेत महाराष्ट्रामध्ये, गुजरातमध्ये आपल्यावरती नजर ठेवायला. हे आज नजर ठेवायला आणलेत, उद्या आपली मुंबई आणि महाराष्ट्र बळकवण्याचा यांचा डाव आहे. हे तर काय फेक नरेटिव्ह नाही ना. हे uddhav thackeray pankaja munde बोलल्यानंतर बोलतोय. याचाच अर्थ असा की इथली भाजपा ही हरलेली आहे, इथे भाजपामध्ये लोक राहिलेले नाहीत. आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या भाजपच्या प्रेमींवरती भाजपच्या नेतृत्वाचा विश्वास नाहीये. मग तो मराठी माणसावरती नाही, गुजरातीवरती नाही, उत्तर भारतीयांवरती नाही, कोणावरच नाही. त्यांच्याकडे आता त्या परराज्यातून माणसं आणून नजर ठेवतायत. मग माझा आणखीन एक प्रश्न आहे या वेळेला. पहिला प्रथम म्हणजे आजपर्यंत मी अनेक निवडणुका बघितल्या, अनेक निवडणुकांमध्ये मी शिवसेनेचा स्टार प्रचारक म्हणून फिरलेलो आहे, पण या निवडणुकीत किमान दोन ते तीन वेळा माझी बॅग तपासली गेली. खरं म्हणजे मी त्या बॅगच्या कंपनीला एक पत्र लिहिणार आहे की तुमचा ब्रँड अँबॅसेडर नेमा मला. Brand ambassador Uddhav Thackeray, bag हो तो ऐसी हो, सबको लगे इसको चेक करो. माझ्या बॅगा तपासल्या हरकत नाही, पण हे जे काय त्यांचं पथक फिरतंय, राज्यभर फिरतंय, रात्री राहतात कुठे, त्यांचा खर्च कोण करतोय, ते जे काही बॅगा घेऊन फिरतायत त्या बॅगेतले ढोकळे आणि शेवफाफडा कुठून आणलाय, कोणासाठी फिरतायत, कोणाला काय वाटतायत.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.